प्रतिष्ठानतर्फे हा जो आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी आयोजित केलेला हा कार्यक्रमात आपण जे आज उपस्थिती दाखवत आहेत त्याबद्दल खरं म्हणजे तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून आम्ही स्वागत करतो. इथे गोळकर साहेब पुण्यावरून आलेले आहेत, त्यांच्याबरोबर ताम्हणकर साहेब आणि इतर सगळे मान्यवर आहेत. काही ठाण्यावर जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकचे आमच्या गायकवाड साहेब आलेले आहेत इथे, इथे पी एम सी रेडकर साहेब आहेत, आमच्या विनंतीला मान देऊन इथे इन्व्हर्टकर साहेब आर्किटेक्टसुद्धा उपस्थित आहेत. खरं म्हणजे मीरा भाईंदर शहर साहेब दोन हजार चारला महानगरपालिका झाली आणि त्या अगोदरचे दहा वर्ष पकडली तर एक तीस पस्तीस वर्ष जुनं हे शहर आहे. आणि ही जी समोर बसलेली जी मंडळी आहेत त्यांनी मीरा रोडमध्ये त्यावेळी घर घ्यायचं हे ठरवलं, त्यासाठी त्यांचे आम्ही आभारी आहोत. अगदी ब-, मुंबईमधनं छोट्याशा घरातनं कुठलं तरी आपलं एका इमारतीत घर व्हावं, घरी नळ असावा, सेल्फ कंटेंट घर असावं असं मानस ठेवून ही सर्व मंडळी मीरा भाईंदरमध्ये आली आणि त्यांना या ठिकाणी मला असं वाटतं जे आमच्यासारखे जुने आहेत त्यांना चाळीस वर्ष झाली, म्हणजे मी स्वतः नववीत असताना मीरा भाईंदरमध्ये आम्ही आलो. माझा मोठा भाऊ इथे प्रदीप सामंत ॲडव्होकेट म्हणून तुमच्यासमोर बसले आहेत आणि तिथे प्रसाद सामंत हे त्यांच्यामुळे आम्ही इथे आलो, तेही आपल्याबरोबर या कार्यक्रमात हजर आहेत. तर मला असं सांगायचं होतं, ही सगळी मंडळी चाळीस वर्ष आपल्या छोट्याशा घरात राहून आता चाळीस वर्षानंतर पुन्हा एकदा पुढच्या चार पाच दहा वर्षात कुठेतरी आपल्याला ते जे जुनं घर होतं ते पुन्हा नव्याने बनवून मिळेल अशा विचाराने या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्या घ-, ते घर बनवताना, वो घर बनाते वक्त हमको क्या क्या बोलते हैं उसको, हर्डल्स है, क्या कठिनाई आने वाली है, उसके ऊपर हम किस तरह से काम कर सकते हैं, हमको क्या मार्गदर्शन जरूरी है, ये सब समझने के लिए हम यहाँ पर उपस्थित हैं. मी थोडं हिंदी थोडं मराठीत बोलतो. आज पूर्ण महाराष्ट्रभरात हिंदी आणि मराठीचा वाद सुरू आहे, मला त्यात पडायचं नाही. माझ्या मते इथे बसलेल्या नव्वद टक्के लोकांना मराठी नक्कीच कळत असेल. चुकीचं आहे ना, हंड्रेड पर्सेंट लोकांना मराठी कळत असेल, हो ना? इथे एक हात वरती हळूच वरती गेला, काय हरकत नाही, बिंदास वरती करू शकतात, मला कळत नाही म्हणून. असं आहे का? न कळणारी लोकं कोणी आहेत का?
नाही ना? ठीक आहे. एनिवे, आपला हा कार्यक्रम थोडासा मराठीत चालेल, हिंदीत चालेल, थोडंसं तुम्हाला जसं इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तरी आमच्याकडे सुज्ञ लोक आहेत. सर्व मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहे. Mira Road Shantinagar cooperative housing federation बनवायचं का लग आमच्या ध्यानात आलं आणि आम्ही का जबाबदारी घेतली हे पण थोडंसं सांगतो. शांतीनगर पट्ट्यात आम्ही साहेब राहतो. चाळीस वर्ष जुन्या इमारती आहेत. आमचा जो विकासक आहे, बिल्डर आहे, तो गेली चाळीस वर्ष विकासच करतोय. त्याचा विकास काही कधी संपत नाही आणि आम्ही अजूनही त्या विकासाच्या मागे, तो विकासक विकास संपवेल, मग आम्हाला ओसी मिळेल, मग आम्हाला लोन मिळेल या प्रतीक्षेत आहोत. लोन वगैरे आम्हाला मिळते तरी बँकेचा तगादा असतो की ओसी का नाही आणून देत तुम्ही म्हणून. आम्हाला बँकेला उत्तर देता येत नाही, तरी पण आम्ही आपलं रेटून नेतो, लोन झालेलं आहे. पण विकासकाने ओसी का नाही देत, का ओसी मिळत नाही, या सगळ्या विषयात आम्ही पुन्हा मागे मागोवा घेतला आणि त्यानंतर आम्हाला कळलं की ही लीज लँड आहे. तोपर्यंत आमच्या ही जी मंडळी बसली आहेत त्यातल्या नाईंटी पर्सेंट लोकांना माहिती नव्हतं ही लीज लँड आहे, त्याचं कन्व्हेन्स होणार नाही जे ते म्हणतात तसं, पण तसं काही नाही आहे. फेडरेशन बनाने के बाद फेडरेशन ने अब तक पिछले दो साल में सोलह बिल्डिंग का कन्वेंस कर चुके हैं. कन्वेंस यानी क्या? कन्वेंस यानी क्या? तो आपको बिल्डिंग के लोगों को जिस ज़मीन पे उनकी बिल्डिंग खड़ी है उस ज़मीन का मालक मालिक बनाने का काम फेडरेशन ने किया है. जो भी उसको थोड़ा बहुत खर्चा आया सोसाइटी ने किया है, लेकिन इनिशिएट हमने किया. हम उसके लिए अपने आप को भाग्यशाली समझते हैं की ये काम हमारे माध्यम से हम कर पाए. फेडरेशन बनवणं कठीण होतं. आमचे पाच सहा लोक इथे आमचे मित्र पुढे झाले, त्यांनी त्यांनी त्यांच्या सोसायटीचं आम्हाला क कन्सेंट दिलं, फेडरेशन बनली. फेडरेशनला डिफिकल्टीज होत्या, त्या काही महत्त्वाच्या नाहीत, पण आज फेडरेशन बनवल्यानंतर तीन वर्षांनी आपण हा सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणजे आपल्यासारख्या सर्वसाधारण लोकांसाठी सेल्फ डेव्हलपमेंट करणं किंवा आपण करू शकतो ही बाब एक फार उल्लेखनीय आहे की आम्ही आमच्या बिल्डिंगचे, हम हमारे बिल्डिंग का रीडेवलपमेंट हम खुद कर सकते हैं, ये बात सोचना ही बहुत बड़ी बात है. लेकिन हम कोशिश कर रहे हैं कि ये जो मान्यवर यहाँ पर उपस्थित है, ये जो एक्सपर्ट यहाँ पर उपस्थित है, उनके उनके क्या मार्गदर्शन से हम अपन आज हम समझने वाले हैं कि हम हमारी बिल्डिंग का रीडेवलपमेंट खुद कैसे कर सकते हैं, हमको क्या हर्डल्स आएंगे, हम उस हर्डल्स को कैसे पार कर सकते हैं, ये सब आज समझने के लिए यहाँ पर उपस्थित है. और आप लोग फिर से एक बार यहाँ पर आए, इसलिए आपका सबसे पहले धन्यवाद आणि तुमचं पण खूप खूप मी आभारी आहे. मी माझा माईक आता पुढे विनयना देतो आणि पुढचे वक्ते प्रथम प्रदीप सामंत बोलणार तुम्ही? प्रदीप सामंत, ॲडव्होकेट प्रदीप सामंत पहिले बोलणार. एक मिनिट, तुमच्या हिशोबाने करा.
धन्यवाद प्रमोद सामंतजी, तुम्ही सर्वांना योग्य असं मार्गदर्शन केलं. डीम कन्व्हेन्स काय असतं आणि त्यानंतर.